महत्त्वाचा विषय दोन मांडायचा. पहिला विषय असा आहे प्रियंकाचा मांडायचा, दुसरा मांडायचा तिच्या बहिणीचा, दोघीचा मांडायचा विषय आज. तर हिच्या तोंडाकडे बघून की बाबा ही किती धाडस आहे ही तुम्हाला माहिती आहे, ही किती धाडस करू शकते करून करून. हिच्या तोंडाकडे बघून वाटतंय का हिने करणी केली असं?
आता कोण म्हणलं अजून?
हा
कोण म्हणलं? कोण म्हणलं अजून तुम्हाला? मला तुम्ही तर काय मोबाईलच घेतला नाही. काय झालं?
राव, खिडकी जरी वाजली तरी ही तुम्हाला सांगतो रातभर झोपत नाही, लटलट कापते.
बरं टिपड आला माझ्यावर.
पाल जरी दिसली पाल जरी दिसली तरी किचनमध्ये जात नाही. नकली साप नुसतं भाजीत ठेवला होता नेऊन तिथं निसाच्या भाजीत, तरी तुम्हाला सांगतो त्या भाजी भाजीला हात लावत नाही.
तुम्हीच ठेवला होता ते.
आणि लोक काय म्हणली माहिती आहे, सांगतो आता, की सोमावर संशय आलाय आणि ताईवर जिंतीच्या, ह्या दोघांनी त्या भावामुळे पांडवावर करणी केली. आता ते विषय निघाला म्हणून सांगतो तुम्हाला. मग एक जण काय म्हणतंय, ह्या दोघांनी केली, त्यात प्रियंकाच हात असू कसा असू शकत नाही, काय असन की प्रियंकाचा हात काय म्हणते त्याला, की त्यामध्ये प्रियंकाचा पण हात असू शकतो की. तर मला सांगायचं आहे बाबा की काय हिच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं, ही काय करू शकते?
अयो, करणे कसले काय माहिती. ते दिवशी ते बघितलं पांढरं कपडा गुलाल मला लय धापा भरायला लागले. म्हणलं ते कोणतरी म्हणलं ते मेलेल्या माणसाचं असतं, म्हणलं मला सांगू नका तसलं काय. ते बघू पण वाटत नव्हतं.
आता काल गेल्यानंतर तिकडे या रूममध्ये दोष सांगितला.
हा, रूम बदलायला.
या रूममध्ये एक मॅडम म्हणल्या नुसतं की बाबा इथं कोणतरी फास म्हणून तर हे म्हणले गप्प बसा बाबा, म्हणले मला राहायचं, हे जातात पुण्याला, म्हणले इथं माझी नीट फाटले फाटन, म्हणली गप्प बसा तुम्ही, म्हणली काय सांग नका, म्हणले एक तर लेकरं घेऊन कशी जगते काय की.
<laughs> यांना एकटीच असते एक तर इथं.
मग ह्या गोष्टी आहेत त्या म्हणल्या. मला सांगा कुठल्या अँगलने ही दिसली की ही करणी करण, ही जी हिला सुधरा नाही, चलत चलत पायात पाय गुतून गोल पडून पडते या, तिची तिलाच भीती या.
ग बसा, बाद झालं त्या करणं चवना धुवून.
लाय लाईट जरी चमकली तरी मरणाची तुम्हाला सांग फेस येतो हिच्या तोंडाला घरातल्या घरात.
कुणी काय बोलतंय.
तिला सांगायला लागतंय बाई लाईट गेली ती आता एवढ्यात आली, माहिती आहे. मोठ्याने ओरडते बोबलते, बिल्डिंग जागे करते लगेच, म्हणते घरात लाईट, अगं बाई समजा गावची गेली आणि तुझं काय गं, बाहेर येऊन बघ जरा जग कुठे आणि तू कुठे. ह्या अशा गोष्टी येते त्या, हा विषय होतोय. आणि काय तुम्ही तुम्हाला सांगतोय, एक जण म्हणतोय ताईन सोमा प्रियंकाचा हात कसा असू शकत का नाही, हाय का काय केलंय का तो?
मला त्यातलं गाडीचं काय माहिती नाही.
घराची बांधणी करून देते का तो?
मला नाही माहित. तुम्ही शिकवा काय असतं मग शिकते.
हिज ही तुम्हाला सांगतो, हिज हिला सुधरा नाही बशी घ्यायची. बशी घेऊन असले आले तर लट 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 बशीतला खारी चहा कपात जातो, कपातला चहा खाली येतो, पव्यात शाबुदाणा मिसळतो. तुम्हाला सांगतो येऊस तर एखाद्या ज्या वाढलं तरी वरणात भात मिसळून येतो डायरेक्ट. असली लाटलाट कापते माहिती आहे का? आहे नाही सही करायची म्हणलं तर अख्खा पेपर भरवते. मग तिचा हात धरायला लागतो, हात धरला तरी तुम्हाला सांगतो कोरभर भाकरी एवढा अंगठा होतो.
काय म्हातारी झाली का?
<laughs> म्हातारी
पर ऐंशी वर्षाची म्हातारी काय एवढं करायला? होय हो.
म्हातारी नाही ग, ती भीती तू बिया नको का?
मग एवढं फार एवढं काय तरीच काय एवढं फार वहीचं पानच भरतंय का? चला तिकडं काय बोलताय उगा येडा. गप बसा तुम्ही जरा.
आता भीतीच आहे तू.
काय
आता एकदा पोलीस स्टेशनकडे निघाली होती, म्हणजे पोलीस वरून आणती आणि पुढे रायरन दिसला तर हिने पांढरा डोळ केलं, फेस आला तोंडाला. शेजारी म्हणला बायको तुझी पडली. मी गेलो तर ते रायरन होता. हे म्हणलं इकडे भाडका म्हणलं बायकोला घाबरून. मग ही उठली म्हणली बाया रायरन मी भीती होय म्हणली तर, आणि मी मी भीती होय.
तिला काय झालं?
ए म्हणली रायराना बारका म्हणले मला बेस दाखवतो. नाही म्हणला मी कशाला म्हणला. मग पोलीसचे कपडे का ए म्हणलं का इकडे म्हणला जोळीत म्हणला जेवार इकडे पिठे म्हणला मी कशाला भीती. आणि म्हणले मी तुला भ्यायची होय. तवर त्याने काढला पिस्तूल पुढे जिबाला बाहेर काय करून पडली.
हा
नाही होत आहे उठा उठा ही नकली पिस्तूल आहे म्हणला दिवाळीतलं दिवस. बाय म्हणली लईच मजाला आला रे म्हणजे तू कडू म्हणली तर नकली ड्रेस घालून ही असली भीती ही. आणि धाडस पण दाखवते. आणि आता मला म्हणते हो एवढं तुला खारी चॅत जात असते एवढी मी भीती होय. आणि भीती तर खरंच ती माहिती आहे का? अहो ते रातच्याला दोन तीन वाजता रातचं बाथरूमला जायचं म्हणलं तरी दुर्गाला म्हणते उठके दुर्गा, राध उठके.
हम्म.
आणि दुर्गाला काकाला घेऊन जाते. मग ती पण पोरगी झोपेत ही पण झोपेत. एवढी ही मी नसल्यावर असली भीती आहे.
ओमला आणि त्यांना बोला कृष्णाला उन्हात खेळतात.
होय राधू मम्मी भीती ना?
हा.
हा संध्याकाळी लगेच उठायचं म्हणलं तुला उठवते बाई.
नाही.
हा उठवलं असेल की माझ्या बाब्याला.
नाही.
आणि हे माझा बाब्या बघितलं का?
राहायला का तुझं दुखत तापली होती नाही लागली
माझ्या बाब्याला आता सुट्टी लागली. सुट्टी लागली ना तुला?
नाही.
अजून.
कधी लागणार आहे?
तिचं दुखत होतं, तापली होती म्हणून नाही लागली.
आणि माझा बाब्या बारकोच होता, असा गुटगुटीत होता दुर्गासारखा, लय चावायचो मी तिला.
तुम्ही रूम बघितली का? आता गेलतात ना तिकडं, रूम बघितली का?
पप्पा सुट्ट्याला.
डायरेक्ट पुन्हा पुण्याला रूम बघितली,
घरी तर घड आज करताय तुम्ही तर घडीत होता घरात.
डिपॉझिट दिलाय तिकडं.
कुठं
तर विषय असा आहे की प्रियंकाचा सांगायचं होतं की बाबा लोक म्हणतात की बाबा ह्या दोघा बहिणी भावा भाऊ पांडूवर जाळत्यात, प्रियंकाचा पण हात असू शकतो की.
जाऊ द्या मुरुदाई, माणसं काही पण बोलतात.
तू केलंय काय तसं?
जी म्हणते त्यानेच केलं असं म्हणून तसे म्हणते.
हिला बाहेर एका लिंबू जर लेकराने फ्रीजमधनं नेऊन बाहेर टाकलेलं असलं ना आणि हिला दिसलं ते मरणाची बोंबल, ते म्हणते कुणी क टाकलं काही दारात आण. नाही बाई आता दुर्गा खेळवते तिने टाकलं बाई आपलं वय बाया, तरी पण नको घ्यायला, असं आहे काम. मग घाबरते माहिती आहे का एवढ्यापर्यंत. आणि कसं तुम्हाला कुठल्या अँगलने वाटलं की बाबा हे हे करू शकते? हां हा नाही बाब्या,
ते औषध पिरा आता त्या खो औषधाने फरक पडला जरा खोकला.
काय होतंय तुला?
कालच्यापासून एका इथंच खोकायला लागले, काय झालं? रात्री तापली.
बरं आता तुम्हाला सांगतो पांडू आणि जिंतीला ताईच्या गावची यात्रा आहे, हा उद्या आहे.
आज आहे
तर यात्रेला गेली, ताई म्हणली तू जाऊ नको पुण्याला कारण तुला यात्रेला यायला लागतं, उद्याच्या यात्रेला जायचंय.
गेला काय?
आणि मी देवाचं बघितलं तिकडनं, तर मला तिथं सांगितलं, एक जण म्हणलं ती चप्पल घे आणि हाण माझ्या तोंडात. म्हणलं का कुलदैवत कुठलंय?
लग्न झाल्यापासून एकदा पण नेलं का हो तुम्ही?
जेजुरी. हान की मला चप्पल. म्हणलं का कळत नाही का तुला? म्हणलं का हान म्हणतोय.
बस तिथं बस.
बायकोला घेऊन गेलाय मला जेजुरीला कधी? म्हणलं नाही कधीच. मला कसं कळलं?
लग्न झालं तेव्हा पण नाही नेलं, परत पण नाही नेलं कधी.
मला मला घेऊन जा बायकोला. आता ती तिकडं जेजुरीला एक जायचंय, आता पुण्याला जावं आहे म्हणते माझी यात्रा आहे उद्या, इथं यात्रेला ये, इथं तुम्हाला सांगतो इथं पूजाचं आहे डिलिव्हरीचं, ती लय म्हणजे तुम्हाला सांगतो आता समजेकडनं ही आहे
तुम्ही या की देवाच्या पाया पडून.
मी पण जाणार.
काय कडं आधीच काय काय करते देवाला जायचं.
भाऊ काहीतरी करू मार्ग काढू.
शाळा उद्या रविवार आहे,
उद्याच्याला रविवार आहे आणि सोमवारी लाल तारीख आहे.
जा मग पप्पा संग.
सुट्ट्या लागलेल्या आहेत आता,
फक्त खाऊ पिऊ नका बाई बाहेरचं, मला लय टेन्शन येतं ह्यांचं.
राधू आता चौथीला गेली.
आता असल्यावर काय टेन्शन आणि पप्पा पण आहेत.
हम्म. कसं खोकला यायला लागला काय ना खाता पितात.
बरं चला ठीक आहे, असो काय नाही बाकी. मला जायचंय यात्रेला, ही गेले सारे
जाणार आहे घेतला कसा तरी, पोरं आले ओरडा, साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ आला, सगळं हे झालं, कट करून टाकला सारा.
तिथं
आतापर्यंत पडला असता माझा व्हिडिओ. तीन चार वेळा गुतली, रागा रागा कटच करून टाकला.
तिथं विषय. सागर मुळे थांबायचंय ग मला इथं.
सागर आता कोण कोण गेलं?
त्याला आता त्याला डायरेक्ट
आत्या गेल्या तिकडं जयंतीला.
हीच घे पा पांडू परत गेला शंभू.
का काके
आता त्याला सांगितलंय तू डायरेक्ट जिंतीत जा, गॉड बोल आणि डायरेक्ट तिथून सागरला आणायला जा. सागर
सागर आहे कुठं नेमकं?
काका गेलं.
कुठं घरीच आहे, <clears throat> जेवरवाडीत येते. त्याला काय सांगितलंय येतो म्हणलंय, पंडाल म्हणलं जा डायरेक्ट सागरकड, पहिले जिंतीत आणि मग सागर.
जरा तू मग कृष्णाला बोल, पोरं ऐका ना, उन्हात खेळतात बघा त्यांना.
काल तायला लय वरून आलोय म्हणलं, कशाला त्याला काय बोलत असले बोललो म्हणलं सागरला लावते, म्हणले मी कशाला ठेवते काय.
जा तू माव काय करते जा बघ.
हा उठले. काय करतो?
राधून एक घेतली, एक आहे त्यात बघ.
बरं चला मित्रांनो, काय नाही बाकी.
दुर्गाने बघ काय केलं.
मी गेले ते यात्रेला, तिथून जाणार आहेत जेवरवाडीला, तिथून घेणार आहे सागरला. यात्रा करून उद्या मी पण जातोय, संध्या आम्ही येतोय. बघू कसं काय होतंय काय नाही.
जाणार आहे उद्या देवाला जायचं काय नाही.
जायचं.
ते दात बघा जातोय का नाही का. फुटकोय जणू काय कुठं चेंबरले.